नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला शेवपुरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथे आपण आधी पुरी बघूया कशी बनवायची ती. ते इथे मी एक वाटी घेतला आहे गव्हाचं पीठ, त्याच्याऐवजी तुम्ही मैदा घेऊ शकता. आणि चांगलं असं दाबून घेतलं आहे, मीडियम साईजची वाटी घेतलेली. आणि याच्यामध्ये अर्धा चमचा घ्यायचा आहे ओवा. जर मैदा वापरत असेल तर एक चमचा ओवा टाका आणि हाताने असं मळून घ्यायचं आहे. चवीनुसार टाकायचं आहे मीठ. आणि एक पळी फुल भरलेलं नाही आहे तेल घ्यायचं आहे. आणि सगळं चांगलं मोहन आहे ना पिठात मिक्स करून घ्यायचं आहे दोन्ही हाताने. घरच्या घरी आपल्याला चांगल्या पोळ्या बनवता येतात शेवपुरीची पुरी. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगलं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं पीठ घट्ट मळाल ना तितकी पुरी ना कुरकुरीत बनते, म्हणून घट्ट पीठ मळायचं. आणि पाणी अगदी थोडं थोडंच टाकायचं, एकदम पाणी टाकलं तर पीठ पातळ होईल. पीठ असं मळून झालेलं आहे चांगलं. आणि याला पाच मिनिटापर्यंत चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं आपलं मऊ झालेलं आहे. आणि आता आपण त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आणि पातळ चपाती लाटून घ्यायची आहे, जाड ठेवायची नाही, नाहीतर मग पुऱ्या नरम पडतील. हे बघा, चपाती आपली लाटून झाली आहे आणि अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे, पाहू शकता. आणि याला ना काट्याच्या चमच्याने असं टोचे मारायचे, म्हणजे पुरी फुगणार नाही आपली. सगळीकडे मारून घ्यायचे. आणि मी इथे कपकेकचा साचा घेतला आहे, त्याच्याऐवजी वाटी घ्या छोटी, किंवा मग आपल्या बाटल्यांची झाकणं असतात ना ती घ्या. साधारणतः दोन इंचाची पुरी पाहिजे आपल्याला, त्या हिशोबाने बघा. आणि साच्याने अशा पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. थोडंसं डिझाईनमुळे पुऱ्या दिसायला छान दिसतात. हे बघा, छान पुऱ्या झाल्या आहेत. अशा सगळ्या पुऱ्या मी बनवून घेतल्या आहेत. साधारणतः बेचाळीस पुऱ्या झाल्यात आपल्या एका वाटीमध्ये. आणि ह्या पुऱ्या आहेत ना एखाद्या कपड्यावर टाकून पंख्याखाली एक तास सुकवून घ्यायच्या दोन्ही बाजूने.
आता पुरी तळायला घेऊया. पुऱ्या चांगल्या सुकल्या आहेत आणि तेल एकदम कडकडीत नको आहे, मीडियम तेल पाहिजे गरम. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि अगदी गोल्डन कलर येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. एक ते दोन मिनटं पुऱ्या तळायला लागतात. जर कडकडीत तेल असलं तर टाकल्या टाकल्या पुरी लाल होईल आणि नरम पडेल. आपल्याला कुरकुरीत पुरी पाहिजे आहे. आणि या थंड झाल्यानंतर एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून पॅक करून ठेवा. पंधरा दिवस पुऱ्या खराब होत नाही. कधी पण मुलांना पाहिजे तेव्हा शेवपुरी तुम्ही बनवून देऊ शकता किंवा नुसत्या पुऱ्यासुद्धा खायला छान लागतात. हे बघा, अशा पद्धतीने पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत मस्तच. आणि तोडून दाखवते, पाहू शकता किती कुरकुरीत झाल्या आहेत पुऱ्या. इथे मी पाच मिरच्या घेतल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि मूठभर मी पुदिना घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण्यापुरतंच पाणी टाका, जितकं बारीक होण्यापुरतं, जास्त पाणी नाही टाकायचं. आणि पाहू शकता छान असं मिरची वाटून झालेली आहे आपली आणि एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता बाजूला ठेवून द्यायचं. चटणी तर आपली वाटून झाली. इथे मी पाच खजूर घेतलेत, मूठभर चिंच घेतली, त्याच्यात डबल गूळ घेतला आणि शिजवून घेतले चांगलं. त्याच्यानंतर गाळून घेतलं, त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ टाकलेलं आहे आणि परत शिजवून घेतलं आहे. आंबटगोड चटणीची मी रेसिपी टाकलेली आहे. आणि ते चार बटाटे मी घेतले उकडून आणि ते हाताने मॅश करून घेतलेत. आणि इथे एक चमचा घेतला आहे चाट मसाला, अर्धा चमचा घेतला आहे मीठ आणि एक चमचा घेतला आहे जिरं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता आपण शेवपुरी बनवायला घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये सात पुऱ्या लावून घेतल्या आहेत आणि त्याच्यावर बटाटा लावून घ्यायचा आहे पहिल्यांदा. आपल्या आवडीप्रमाणे बटाटा लावा.
बटाटा लावून झालेला आहे आणि याच्यावर आपण हा मसाला बनवला आहे तो टाकायचा आहे, थोडा थोडा करून टाकायचा आहे. नंतर हिरवी मिरचीची चटणी ही पण टाकायची थोडी थोडी. नंतर आंबट गोड चटणी, आणि चटणी जास्त आंबट नको आहे, थोडीशी गोडच पाहिजे, म्हणजे शेवपुरी एकदम टेस्टी लागते. चटणी पण टाकून झाली आपली आंबट गोड. आता याच्यावर कांदा थोडासा बारीक कापलेला टाकायचा आहे, टॅमॅटो टाकायचे आहेत आणि शेव टाकायची आहे. आणि अतिशय अशी टेस्टी आपली शेवपुरी तयार झाली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेवपुरी नक्की बनवून बघा.